NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुणे पोलिसांनी मे ते ऑक्टोबर दरम्यान उघडकीस आणलेल्या तीन बनावट कॉल सेंटरच्या तपासात मोठे गुन्हेगारी रॅकेट समोर आले आहे. या रॅकेटमधील संघटना परदेशातील तसेच भारतातील डेटा सेंटरमधून नागरिकांचे संपर्क क्रमांक, ईमेल पत्ते मिळवून त्यांच्या माहितीच्या आधारे परदेशातील नागरिकांची फसवणूक करत होते. पोलिसांच्या माहितीनुसार या संघटना देशातील विविध शहरातील स्थानिकांशी संपर्क करून भाड्याने जागा घेतात. तेथे कॉल सेंटर सुरू करतात. या कॉल सेंटरमधील एक्झिक्युटिव्ह नियमितपणे परदेशी नागरिकांना धमकीचे किंवा फसवणुकीचे कॉल करतात. काही आरोपींकडे क्रिप्टोकरन्सी खाते असून ते नागरिकांना डिजिटल अरेस्टची भीती दाखवून किंवा ऑनलाईन फसवणूक करून पैसे उकळत ते पैसे क्रिप्टोकरन्सीमध्ये वर्ग करून घेतात. यामुळे त्यांचा माग लागत नाही. मे महिन्यात पुणे पोलिसांनी खराडी येथे धाड टाकून अमेरिकन नागरिकांना फसवणारे बनावट कॉल सेंटर उघडकीस आणले. या प्रकरणात 5 जणांना अटक केली असून 123 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. त्यानंतर जुलै महिन्यात केंद्रीय अन्वेषण ब्युरोने खराडीतील आणखी एका कॉल सेंटरवर छापा टाकून तिघांना अटक केली. याच मालिकेत 1 ऑक्टोबर रोजी पुणे शाखेने हडपसर येथील कॉल सेंटरवर छापा टाकून आणखी एक फसवणुकीचे रॅकेट उघडकीस आणले. दरम्यान पुणे ग्रामीण पोलिसांनी याआधी नारायणगाव येथे ऑनलाईन बेटिंगद्वारे नागरिकांची फसवणूक करणारे सेंटर उघडकीस आणले होते. हे सर्व प्रकार एकमेकांशी संबंधित असून देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्यरत असलेल्या सायबर गुन्हेगारी संघटनाचे जाळे यामागे असल्याची शक्यता गुन्हे शाखेचे उपायुक्त निखिल पिंगळे यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.